एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एबी फॉर्म घेऊन जाणाऱ्या गाड्यांचा पाठलाग, भाजपच्या दोन आमदार ताफ्यात, नाशिकमध्ये राडा. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असून अनेक इच्छुक उमेदवार तिकीट मिळवण्यासाठी धावपळ करत आहेत. त्यातच नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली. नाशिकमध्ये भाजपच्या तिकीट वाटपाचा थरार रस्त्यावर दिसून आला आहे. शहर अध्यक्ष सुनील केदार यांचा इच्छुक उमेदवारांकडून पाठलाग केल्याची माहिती समोर येते. आमदार राहुल ढिकले आणि आमदार सीमा हिरे यासुद्धा ताफ्यामध्ये आहेत. इच्छुक उमेदवार आपल्याला तिकीट मिळावे या मागणीसाठी थेट एबी फॉर्म घेऊन जाणाऱ्या गाडीचा पाठलाग करत असल्याने नाशिकमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून भारतीय जनता पक्षात निष्ठावंत कार्यकर्ते तिकिटांची मागणी करत होते, मात्र भाजपकडून निष्ठावंतांना डावललं जात होतं. आता ऐनवेळी काही इतरांना तिकीटं दिली जात आहेत, त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांकडून शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या गाडीचा पाठलाग केला जातोय. शहर अध्यक्षांच्या गाडीच्या मागे इच्छुक उमेदवार एबी फॉर्म घेण्यासाठी पाठलाग करत आहेत. पंचवटी आणि नवीन सिडको परिसरातील हे उमेदवार असल्याची माहिती मिळते. गेल्या अर्ध्या ते एक तासांपासून नाशिक मुंबई महामार्गावर हा थरार पाहायला मिळतोय. त्यामुळे नाशिकमधील भाजपचा तिकीट वाटपाचा घोळ आता समोर आलेला आहे. तिकीट वाटपाच्या या थरारामुळे नाशिकची निवडणूक चांगलीच चर्चेत आली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.